मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता मानसीने जे काही रंजीतच्या हातामध्ये रिझाईन लेटर दिलेलं असतं हे सर्व बघून गायत्रीला खूप राग आलेला असतो. त्यावेळेस सुनंदासुद्धा खूप भडकते. सुनंदा बोलते की काही गरज नाही आहे या मानसीला नोकरी करण्याची. तेजस, तुला काय वाटतं की मानसीने ही नोकरी कर्ज फेडण्यासाठी करावी? तर तेजस बोलतो की नाही मानसी, मला पण वाटतं की तुम्ही हे जे काही कर्ज फेडण्यासाठी नोकरी तुम्ही हे करताना ते करू नका, कारण ह्या घरची जबाबदारी आता माझ्यावर आलेली आहे, असं पण इकडे तेजस बोलतो. तेवढ्यामध्ये आता ही गायत्री आता रंजितकडे बघत राहते. त्यावेळेस इकडे मानसी लगेच रंजितला बोलते की तुम्ही दुखावले गेले का? तर रंजित बोलतो की नाही, दुखावले नाही गेलो, परंतु हे जे काही रिझाईन लेटर तुम्ही मला दिलेलं आहे तर मला थोडंसं वाईट वाटलं, बाकी काही नाही, रंजित या मानसीला सांगतो. त्यावेळेस आता रंजितच्या डोळ्यामध्ये जे पाणी आलेलं असतं ते मानसीला दिसतं. मानसी लगेच बोलते की अहो रंजित, तुमच्या डोळ्यात पाणी आलं, तुमच्या डोळ्यात काही कचरा वगैरे गेला का? तेव्हा मानसी या रंजितला विचारते आणि लगेच तेजसला मानसी बोलते की अहो रुमाल द्या ना, त्यांच्या डोळ्यात काहीतरी गेले, असं पण इकडे ही मानसी आता या तेजसला बोलते. त्यानंतर रंजित आता या मानसीकडेच बघत राहतो. तेजसकडून रुमाल घेते आणि मानसी या रंजितला देते. त्यानंतर मानसी पुन्हा रंजितला बोलते की ज्या कंपनीमुळे माझ्या नवऱ्यावर एवढे आरोप लावण्यात गेलेले आहे त्यामुळे मला त्या कंपनीमध्ये काम करण्याची इच्छाच राहिलेली नाही आहे, त्यामुळे मी हा जॉब सोडते, बाकी काही नाही, असं पण इकडे मानसी या रंजितला सांगते. तर आता तेजस लगेच मानसीला बोलतो की हे बघा मानसी, तुम्ही हा जो काही निर्णय घेतलेला आहे तुम्हाला नाही पटत, असं पण इकडे हा तेजस या मानसीला बोलतो. तर मानसी लगेच आपल्या मनाशी बोलते की आता मी रूममध्ये गेले की मग मी तेजसला समजावते, हा रंजित काही माणूस एवढा चांगला नाही आहे, अजून तेजसनी रंजितला ओळखलेलंच नाही आहे, असं पण मानसी आपल्या मनाशी बोलते. तर आता इकडे मानसी लगेच बोलते की एक काम करा, तुमच्या मित्रालाच विचारून बघा एकदा त्यांना काय वाटतं. तर मानसी लगेच रंजितजवळ जाते आणि रंजितला बोलते की मला एक सांगा, मी तुम्हाला एक प्रश्न विचारते, त्याचं उत्तर तुम्ही मला द्या. मला तुम्हाला असा प्रश्न विचारायचा आहे की माझं लग्न जर तुमच्याशी झालं असतं तर काय झालं असतं, असं मानसी ही या रंजितला विचारते. आता इकडे ह्या रंजितला मानसीचं खरोखर आपल्याशी लग्न झाल्याचे क्षण डोळ्यासमोर येतात. आता ही मानसी पुन्हा या रंजितला बोलते की तुम्ही माझा एक नवरा म्हणून मला सपोर्ट करताल ना? आता रंजित हो असं बोलतो. आता माझं म्हणणं पटतंय ना तुम्हाला? मी जो काही राजीनामा द्यायचा विचार करते तो बरोबर आहे ना? रंजित बोलतो की अगदी बरोबर. आता मानसी बोलते की बघा, स्वीकारला ना त्यांनी माझा राजीनामा, झालं ना तुमच्या मनासारखं, बघा राष्ट्रहित, त्यांना पटलाय माझा निर्णय, असं पण मानसी सर्वांसमोर बोलते. तर तात्या खाली बघत असतात. तर गायत्री खूप रागाने रंजितकडे बघत राहते. त्यानंतर इकडे तेजस या मानसीकडे बघतो. तेजस लगेच बोलतो की ह्या तर काही गेमा करायला लागल्यात आता. आता इकडे ही गायत्री आपल्या मनाशी बोलते की मूर्ख माणूस आहे हा रंजित, या मानसीने एका मिनिटामध्ये रंजितला मूर्ख म्हणून टाकलं. त्यानंतर मानसी पुन्हा या रंजितला बोलते की अजून एक मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. हा जो काही प्रोजेक्ट आहे ना याची मला आता गरज राहिलेली नाही आहे, असं म्हणत प्रोजेक्टची जी काही फाईल असते ती फाईल ही मानसी या तेजससमोर रंजीतच्या हातात देते आणि रंजीतला बोलते की आमचं प्रभुनिवास जे आहे ना तसंच खूप चांगलं आहे, असं पण मानसी या रंजीतला बोलते. सर्वजण या मानसीकडे बघतात, विचारतात की नेमकं कसला प्रोजेक्ट. तर इकडे मानसी बोलते की आपलं जे घर आहे ना ते रिझाईन करण्यासाठी हा प्रोजेक्ट यांनी माझ्याकडे दिला होता. ज्या स्ट्रक्चरल ऑडिटरने प्रभुनिवास एकदम भक्कम असल्याचा जो काही आपल्याकडे पुरावा दिला होता तो पुरावा मी डोळ्यासमोर ठेवूनच हे मी प्रोजेक्ट कॅन्सल करायला दिलेला आहे, असं पण इकडे ही मानसी सर्वांना सांगते. ही मानसी पुन्हा या रंजितला बोलते की काय हो, तुम्ही तो ज्या दिवशी कोर्टामध्ये साक्ष दिली होती त्या माणसाला काढून टाकलं ना, असं पण इकडे मानसी या रंजितला विचारते. रंजित काहीच बोलायला तयार नसतो. आता मानसी पुन्हा बोलते की तुमच्या कंपनीकडून खूप काही शिकायला मिळालं मला, खरोखर तुम्ही माझ्यावर जो काही विश्वास ठेवला ना त्याबद्दल thank you, असं पण मानसी सर्वांसमोर या रंजितला बोलते. हे जे काही मला रिझाईन लेटर तुम्हाला द्यायचं होतं हे मी ऑफिसलाच येऊन द्यायला हवं होतं, परंतु मला वाटलं की हे सर्व मला माझ्या घरच्यांसमोर करायचं होतं म्हणून मी इथे घरी बोलावूनच तुम्हाला हे लेटर दिलं, असं पण ही मानसी या रंजितला बोलते. खरोखर तुम्ही ते जे माझ्या घरी येऊन जे काही रिझाईन लेटर घेतलं त्याबद्दल thank you बरं का, असं पण मानसी जेव्हा या रंजितला बोलते की तुम्ही आता जाऊ शकता, तुमचं रिझाईन लेटर मी तुम्हाला दिलं आहे, असं म्हणत आता रंजित लगेच तेथून उठतो आणि इकडे तात्या ह्या रंजितला हात जोडतात. आता रंजितला खूप राग आलेला असतो. रंजित लगेच घराच्या तिथे बाहेर आलेला असतो. त्यानंतर आता तात्या बोलतात की मनुताई असं काय बोलतेस तू, अगं हे जे काही प्रिंटिंग मशीन आहे ना ते मशीन आज त्या माणसामुळे आपल्या घरामध्ये राहिलं आहे आणि तू असं बोलतेस त्या माणसाला. तर इकडे सुनंदा बोलते की अहो बसा गप्प तुम्ही, मानसीने जे काही केलं ना ते अगदी बरोबर केलेलं आहे, तुम्हाला माहीत नाही तो माणूस चांगला नाही आहे, तुम्ही अजून त्या माणसाला ओळखलेलं नाहीच आहे, बायकांना सर्व कळतं हा माणूस कसा आहे आणि हा माणूस कसा नाही, असं पण इकडे सुनंदा ही तात्यांना सांगते आणि माझ्या मानसीनं अगदी योग्य केलंय, योग्य निर्णय घेतला मानसी तू, असं पण इकडे सुनंदा ही मानसीला बोलते. त्यानंतर इकडे रंजित आता इकडे आपल्या गाडीजवळ येऊन उभा राहिलेला असतो. तिथे ही गायत्री जाते. रंजित या गायत्रीला बोलतो की मी जे काही हे मानसीचं रिझाईन लेटर आहे ते कसं घेतलं तेच मला काही कळेना. तेवढ्यात गायत्री बोलते की मूर्ख नंबर माणूस आहे तुम्ही, काय गरज होती तुम्हाला ते रिझाईन लेटर हातामध्ये घ्यायची, माझी चूक झाली, त्या दिवशी तुम्हाला गोळी मारून मारूनच टाकायला हवं होतं, तुम्ही त्या मानसीला अजून ओळखलेलं नाहीये, तेजसपेक्षा सुद्धा डेंजर आहे ती मुलगी, असं पण इकडे ही गायत्री आता या रंजितला बोलत असते. त्या टेम्पोवाल्याने ना अगदी योग्यच केलं होतं, त्या मानसीला धडक दिली बरं झालं होतं, तिला वाचवायलाच नको होतं आपण, असं पण इकडे ही गायत्री जेव्हा रंजितला बोलते रंजित खूप भडकतो. रंजित बोलतो की माझ्या मानसीला काही होता कामा नाहीये. तर आता इकडे ही गायत्री बोलते की जोपर्यंत तिचा काटा काढू शकत नाही ना तोपर्यंत आपण ह्या तेजसला काहीच करू शकत नाही. तर रणजित बोलतो की मानसीच्या केसाला जरी धक्का लागला ना मग गाठ माझ्याशी आहे गायत्री, लक्षात ठेव, असं पण इकडे आता हा रणजित या गायत्रीला लगेच बोलतो. तर गायत्री बोलते की जा तू इथून आता, नाहीतर मी तुझ्या जीवाचं काही बरं वाईट करू शकते बघ मग, असं पण इकडे ही गायत्री या रणजितला बोलते. दोघे एकमेकांवर खूप भडकतात. आता इकडे रणजित लगेच गाडीमध्ये जाऊन बसतो आणि तेथून निघून जातो. तर इकडे गायत्री आपल्या डोक्यालाच हात लावते. गायत्रीला काही सुचत नसतं, खूप टेन्शनमध्ये आलेली असते. दुसरीकडे घरामध्ये तेजस या लकी चार्मला बोलतो की अहो एकदा तुम्ही काय करा, चांगला विचार करा, विचार करा ही नोकरी तुम्हाला करायची की नाही. तर आबा बोलते की दादा काय तुझं सारखं सारखं तेच रे, नाही करायची त्यांना नोकरी, कशाला जबरदस्ती करतोस. गायत्री लगेच बोलते की माझा निर्णय तुम्ही सर्वजण ऐका, इथून पुढे मी घरामध्ये एक रुपयासुद्धा देणार नाही, असा हा माझा निर्णय आहे, असंही गायत्री सर्वांसमोर बोलते. तात्या व सुनंदा लगेच या गायत्रीकडे बघतात. तात्या लगेच गायत्रीला बोलतात की काय गं सुनबाई, काय झालं तुला एवढं रागवायला. तर इकडे गायत्री बोलते की अहो तात्यावरून मला असं काय विचारता, तुमची मनुताई आहे ना मनुताई, तिने जेव्हा राजीनामा दिला तेव्हा बरं तुमच्या तोंडातून शब्द नाही निघाला आणि आता मला बोलता की असं सुनबाई काय बोलतेस, काय गं तू लई स्वतःला शाणी समजायला लागली गं एवढ्यामध्ये, असं पण इकडे ही गायत्री या माणसेला बोलते. अगं मी कर्ज फेडतेस आणि तू एवढ्या चांगल्या पगाराच्या नोकरीवर लात मारलेस. मला वाटत होतं तो रणजित चुकीचा आहे, परंतु तेजस जेव्हा जेलमध्ये होता तेव्हा त्या माणसाने किती मदत केली हे मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. तुझ्याबरोबर लग्न मोडलेलं असताना सुद्धा त्याने तुला नोकरी दिली, हे कसं विसरलीस ग तू? त्या बदल्यामध्ये तू काय केलं, त्याला घरी बोलावलं आणि त्याच्या तोंडावर राजीनाम्याचं लेटर फेकलं, असं पण इकडे गायत्री या मानसीला बोलते. तर मानसी आता या गायत्रीकडे बघते. पुन्हा गायत्री बोलते की अगं एखाद्याच्या चांगुलपणाचा फायदा किती उठवावा एवढं नसतं. इथून पुढे मी ह्या घरची जबाबदारी अजिबात घेणार नाही. कुणाला जबाबदारी घ्यायची ते घेऊ शकता, मी एक रुपया पण देणार नाही. आणि जी लाडकी सून आहे ना तुमची मनुताई मनुताई तिला तुम्ही आता घरामध्ये जी काही जबाबदारी आहे ती घ्यायला लावा, असं पण ही गायत्री आता तात्यांना बोलते. तात्या लगेच या गायत्रीकडे बघतात. पुन्हा आता ही गायत्री बोलते की मी आता ह्या घराच्या जबाबदारीमधून रिटायरमेंट झालेली आहे, असं पण ही गायत्री तात्यांना बोलते. त्यावेळेस आता इकडे मानसी गायत्रीकडे बघते. आता गायत्री बोलते की जेव्हा माणसाला आयतं मिळतं ना तेव्हा माणसाला काम गोड नाही लागत, त्याला पैसा दिसतो ना समोर, असं पण इकडे ही गायत्री मानसीला जेव्हा बोलते तर आता इकडे मानसी या गायत्रीला बोलते की अहो आपण फिनिशिंग स्कूलच्या स्टुडंट आहो, हे कसं विसरलात तुम्ही. तर आता इकडे मानसी ही आतमध्ये जाते. इकडे मानसी जेव्हा आतमध्ये जाते ना त्यावेळेस इकडे ही गायत्री लगेच पाठीमागून तिच्या जाते आणि बोलते की अगं फिनिशिंग स्कूलमध्ये काही घरातील जबाबदारी घ्यायची नाही शिकवलं, कळलं का तुला? चालली मला अक्कल शिकवायला, असं पण गायत्री सर्वांसमोर मानसीला ओरडत बोलते. तात्या व सुनंदा या गायत्रीकडे बघत राहतात. दिनेश तर ही आता मानसी कुठे गेली त्याकडे बघत राहतो. तर मानसी लगेच आता आतमध्ये जाते आणि जे काही फिनिशिंग स्कूलचं जे काही सर्टिफिकेट असतं ते घेऊन येते आणि मानसी बोलते की हे आहे माझं फिनिशिंग स्कूलचं सर्टिफिकेट, हे समोर ठेवून मी तिथे ॲडमिशन घेतलं होतं. तुम्ही खूप प्रेरणा देता म्हणे ना, आणि ही अशी प्रेरणा आहे का तुमची? मी आता नवीन नोकरी शोधणार, त्या नवीन नोकरीच्या ठिकाणी जॉब करणार, परंतु त्या रणजितच्या कंपनीत नाही जॉब करणार मी, असं पण ही मानसी या गायत्रीला बोलते. त्यावेळेस आता गायत्री लगेच टाळ्या वाजवते. गायत्री बोलते की बघा आता काही चांगल्या नोकरीवर लात मारली आणि आता काही नवीन नोकरी शोधायची. तू तर सर्वांच्या जबाबदाऱ्या घेते ना, या घरची जबाबदारी, गीताला परत आणण्याची जबाबदारी, आता नोकरी नवीन शोधायची जबाबदारी. एक लक्षात ठेव तू, आता फिनिशिंग स्कूलच्या टॉपरला हे जमेल असं नाही आहे, लक्षात असू दे. तुझ्या लक्षात येतं का? अगं तुला मेहनत अजून किती घ्यायची आहे? या घरातील जे काही पुरुष आहेत ना, ते पुरुष, हे जे काही पुरुष आहेत ना ह्या घरातले, हे आफ्रिकेमधील सिंह आहेत. आफ्रिकेमध्ये सिंह काय करतात, ते कमवून आणतात आणि ज्या काही त्यांच्या घरच्या सिंहासनी आहे ना त्या कमवून आणतात आणि ते सिंह आयते बसून खातात. अशी कंडिशन आहे ह्या घरातील पुरुषांची आफ्रिकेतील सिंहासारखी, असंही गायत्री आता सर्वांसमोर सांगते. आईत खाऊ आहेत फक्त ह्या घरातील माणसे, असं जेव्हा ही गायत्री बोलते तर इकडे हा सूरज लगेच बोलतो की वहिनी. तर आता इकडे ही गायत्री बोलते की आत्ता नोकरी मिळाली ह्या तेजसला, आत्तापर्यंत तर मीच कमवून घालत होते सर्वांना, यापुढे आता माझ्याकडे पन्नास रुपयेसुद्धा मिळणार नाही आणि दहा रुपये मिळणार नाही. तुमची लाडकी मनुताई आहे ना, तिच्याकडे मागा पन्नास रुपये, असं पण गायत्री या सूरजला बोलते. माझा नवरा तर काय करतो ते मला आत्तापर्यंत अजून कळलेलंच नाही आहे, फक्त लाईट बिल भरण्यापुरते पैसे कमावतो, बाकी काही करत नाही माझा नवरा, असं पण ही गायत्री सर्वांसमोर बोलते. आता ही मानसी बोलते की ओ सॉरी गायत्री वहिनी, शेवटी तुम्ही लहान जरी असले तरी मोठा घास घेताय त्याबद्दल सॉरी. तुम्हाला असं वाटत नाही का हे जे काही झालेलं आहे त्यामागे कुणीतरी थोडंसं तुम्ही पण जबाबदार आहेत ह्या गोष्टींना, असं पण इकडे ही मानसी जेव्हा गायत्रीला बोलते त्यावेळेस गायत्रीची चांगलीच घट्टी वाजते. आता इकडे ही मानसी बोलते की मला एक म्हणायचं, कितीही पगार असला तरी शेवटी तो जॉबच असतो ना, शेवटी प्रामाणिकपणाचा तो एक कळस असतो, असं पण इकडे ही मानसी गायत्रीला बोलते. सर्वांना एकत्र घेऊन ही मेहनत जर घेतली असती ना तर आज ही वेळ आलीच नसती. मी तुम्हाला रोज पन्नास रुपये देऊ शकत नाही सूरज भाऊजी, परंतु मी जी काही आता जॉब करणार आहे ना त्यामध्ये मला तुमची साथ हवी असणार आहे, असे पण मानसी सर्वांसमोर ह्या सूरजला बोलते. आता तर गायत्री लगेच टाळ्या वाजवते. गायत्री बोलते की मानसी तुला माहीत आहे का, नवीन सा लायसन काढलेला माणूस जसा गाडी चालवतो ना तसा नवीन तुला जो काही आता सुनेचा स्वीकार झालेला आहे, काही ह्या जबाबदाऱ्या तू घेतलेल्या आहेत ना, चाव्या मात्र माझ्याकडे आहेत, त्यामुळे तू काय एवढी गुरमीत राहू नको असं पण इकडे ही गायत्री आता मानसीला बोलते. त्यानंतर आता इकडे तेजस खूप भडकतो. तेजस या गायत्रीला बोलतो की वहिनी तुम्ही खूपच अति करताय बरं का. आता इकडे काय हा तेजस भडकलेला असतो, त्यामुळे तेजसची ही काही भडकलेली अवस्था बघून इकडे ही गायत्री खूप टेन्शनमध्ये आलेली असते आणि मानसी आता तेजसकडे बघत राहते. तर उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता या प्रभूंच्या घरामधला जो काही किराणा असतो तो पूर्णपणे संपलेला असतो. आता ही जी काही गायत्री असते ती नाश्ता करत असते. गायत्री या मानसीला बोलते की आता घरामध्ये स्वयंपाक व्हायला तर घरामध्ये धान्य असायला हवं ना. आता बिचारी आपली ही मानसी घरात येते आणि डबे चेक करते, खरंच काहीच त्या घरामध्ये शिल्लक नसतं. तर इकडे ही मानसी रूममध्ये जाते आणि आपल्या आईला कॉल करते आणि जो काही किराणा आहे तो यादीनुसार सांगत असते. तर तिकडे संपदा ही नोट करून घेत असते. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.